श्री स्वामी समर्थ. उद्या 7 सप्टेंबर गणेश जयंती आणि श्रीपाद वल्लभ यांची जयंती आहे. श्रीपाद वल्लभाविषयी आपण माहिती घेणार आहोत. श्रीपाद वल्लभ हे दत्तात्रयांचे कलियुगातील पहिले पूर्ण अवतार मानले जातात. श्रीपाद वल्लभ यांचा जन्म 1320मध्ये भाद्रपद चतुर्थीच्या दिवशी आंध्र प्रदेशातील पिठापुरम येथे श्री अप्पल लक्ष्मी राजा आणि सुमती शर्मा यांच्या घरी झाला. अप्पल लक्ष्मीराजा आणि सुमती शर्मा हे श्रीपाद हे दत्तात्रयांचे भक्त होते. त्यांना 2 मुले आणि 3 मुली होत्या. त्यांचा पहिला मुलगा लंगडा आणि दुसरा आंधळा होता. एकदा अप्पलराजा शर्मा कुटुंब श्राद्धाची तयारी करत होते आणि कार्यक्रमासाठी अनेक ब्राह्मणांना पाहुणे म्हणून आमंत्रित केले होते. दुपारी एक भिकारी भिक्षा मागायला आला. वेदात सांगितले आहे की जेवताना जो कोणी जेवायला येतो तो दुसरा कोणी नसून स्वतः विष्णू असतो. त्यामुळे निमंत्रित ब्राह्मणांना भोजन देण्यापूर्वी सुमतीने त्या भिकाऱ्याला जेवू घातले. त्यांच्या या श्रद्धेने भगवंताच्या हृदयाला स्पर्श केला आणि त्यांनी त्यांना एकदा श्री श्रीपाद वल्लभ या सत्य स्वरूपाचे दर्शन दिले. त्यावेळी त्यांनी ची 3 मस्तके भव्य स्वरूपात होती. एक वाघाच्या कातडीत गुंडाळलेली होती आणि शरीर विभूतीने. भगवंत म्हणाले, माते, तुझ्या भक्तीवर मी प्रसन्न झालो आहे. ब्राह्मण पाहुण्यांना जेवू घालण्याआधीही तू मला पूर्ण विश्वासाने भोजन दिले आहेस. आता तुला जे पाहिजे ते माग, ते सदैव पूर्ण होईल. असा आशीर्वाद देऊन देव अदृश्य झाले. सुमतीने तिच्या पतीला घडलेली गोष्ट सांगितली. हे जोडपे आनंदी झाले आणि एका वर्षातच त्यांना मुलगा झाला. त्यांनी मुलाचे नाव श्रीपाद ठेवले. श्रीपादामध्ये सर्व दैवी वैशिष्ट्ये आणि आकाशीय तेज होते. बालपण आणि निवृत्ती. श्रीपादांनी कोणतेही औपचारिक शिक्षण घेतले नाही. परंपरेनुसार त्याला पवित्र धाग्याने गुंतवले गेले. साधारणपणे पवित्र धाग्याच्या समारंभानंतर मुलाला वेद पूर्णपणे लक्षात ठेवण्यापूर्वी त्याला 8 वर्षे गुरुकडून प्रशिक्षण दिले पाहिजे. परंतु या मुलाने, श्रीपादाने, त्यांच्या पवित्र धाग्याच्या समारंभाच्या क्षणापासून कोणतेही औपचारिक शिक्षण न घेता त्याला सगळे शास्त्र ज्ञात झाले होते. हा केवळ एक निव्वळ दैवी चमत्कार होता. त्यांच्या पालकांनी त्यांचे लग्न करण्याचा विचार केला तेव्हा ते म्हणाले की या जगातील सर्व स्त्रिया माझ्या आईसारख्या आहेत आणि माझे ध्येय दीक्षा आणि मार्गदर्शन करणे आहे आणि त्यांना आता श्री वल्लभ म्हटले पाहिजे. अशा प्रकारे त्यांचे श्रीपाद श्री वल्लभ असे नाव पडले. असे बोलून त्यांनी आपल्या आईवडिलांना संन्यासी बनवण्याची आणि घर सोडण्याची परवानगी मागितली आणि आईवडिलांच्या मनातील गुंतागुंत दूर करून त्यांना त्यांच्या वास्तविक परमात्मा स्वरूपाचे दर्शन दिले.
आई-वडिलांच्या परवानगीने त्यांनी सर्व सांसारिक संबंधांचा त्याग केला आणि काशी तीर्थासाठी आपले घर सोडले. श्रीपादांनी द्वारका, मथुरा, बद्रीनाथ अशा अनेक पवित्र स्थळांची यात्रा केली. या प्रवासात श्रीपाद अनेक आध्यात्मिक साधकांना आशीर्वाद देतात. तीर्थयात्रेनंतर श्रीपाद दक्षिणेला गोकर्ण, महाबळेश्वरला गेले. महाबळेश्वरमध्ये 3 वर्षे घालवल्यानंतर ते श्रीशैला पर्वतावर गेले. अनेक साधकांना आशीर्वाद दिल्यानंतर भगवान कौरवाकडे गेले आणि तिथे स्थायिक झाले. श्रीपादजींनी आयुष्यभर येथे वास्तव्य केले आणि या ठिकाणी अनेक चमत्कार केले. त्यांचे सर्व चमत्कार श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत नावाच्या ग्रंथात संकलित केले आहे. या कथाचे संकलन श्रीपादांचे भक्त शंकरभट यांनी केले आहे. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत हे संस्कृतमध्ये मूळतः श्रीपादांचे समकालीन कन्नड भक्त शंकरभट यांनी लिहिलेले 53 अध्यायाचे पुस्तक आहे. पुस्तकात श्रीपादांच्या जीवनातील विविध प्रसंग नोंदवले आहेत. पुढे शंकरभट यांनी पुस्तकाचे तेलुगू भाषेत भाषांतर केले आहे. हे पात्र 32 पिढ्यांसाठी गुप्त राहील आणि श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या 33व्या पिढीद्वारे प्रकाशात आणले जाईल, असेही त्यांनी मूळ हस्तलिखितात नमूद केले आहे. त्यानुसार नोव्हेंबर 2001 मध्ये श्रीपाद श्रीवल्लभांच्या जीवनावरील 53 अध्यायी चरित्र श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या आजोबांच्या वंशातील मल्लादी गोविंदा दीक्षितुलू नावाच्या त्यांच्या भक्ताने आणले. नोव्हेंबर 2001 मध्ये प्रकाशित होण्यापूर्वी दैवी संदेश मिळाल्यानंतर उघड होण्याआधी या पुस्तकाचे मूळ हस्तलिखित श्रीपादांच्या मातृत्वाच्या 32 पिढ्यांसाठी एक रहस्य म्हणून जतन करण्यात आले आहे. सिद्धमंगल स्तोत्रम हे श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे आवडते स्तोत्र आहे. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथात 17व्या अध्यायात हे स्तोत्र आहे. ग्रंथकार शंकरभट म्हणतात, श्री बापन्नाचार्युलूंना श्री दत्तात्रेयांचे दर्शन घडले व त्यांनी सिद्धमंगल स्तोत्र लिहिले. प्रत्यक्ष दत्तांच्या दर्शनाच्या अनुभूतीने गायली जाणारी या स्तोत्रातील अक्षरे अत्यंत प्रभावशाली आहेत. त्या अक्षरांमधील चैतन्य हे युगानुयुगे विलसत राहील. या स्तोत्रात व्याकरणदृष्ट्या कोणताही दोष अथवा त्रुटी नाही. या स्तोत्राचे पठण करण्यासाठी कोणताही विधिनिषेध नाही. मला ते स्तोत्र श्री बापन्नाचार्युलूंच्या मुखातून ऐकण्याचे भाग्य लाभले. हे स्तोत्र माझ्या हृदयावर अंकित झाले आहे. परमपवित्र अशा सिद्धमंगल स्तोत्राचे पठण अनघाष्टमीचे व्रत करून केल्यास सहस्त्र सद्ब्राह्मण जेवू घातल्याचे पुण्य प्राप्त होते. तसेच स्वप्नात सिद्ध पुरुषांचे दर्शन होते. यांच्या पठणाने मनातील सर्व कामना पूर्ण होतात. जे भक्त मन, काया आणि कर्मांनी श्री दत्तात्रेयांची आराधना करून या स्तोत्राचे पठण करतात ते श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेस प्राप्त होतात. तसेच यांच्या नियमित गायनाने सूक्ष्म वायुमंडलातील अदृश्य रूपाने संचार करणाऱ्या सिद्धी प्राप्त होतात. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सिद्धमंगलस्तोत्रम्. श्रीमदनंत श्रीविभूषित अप्पललक्ष्मी नरसिंहराजा जय विजयी भव दिग्विजय भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव. सिद्धमंगलस्तोत्रम्. श्रीमदनंत श्रीविभूषित अप्पललक्ष्मी नरसिंहराजा जय विजयी भव दिग्विजय भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव. श्रीविद्याधरी राधा सुरेखा श्रीराखीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजय भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव. माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजय भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव. सत्यऋषीश्वर दुहितानंदन बापनार्यच्युत श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजय भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव. सावित्रकाटकचयन पुण्यफलभारद्वाज ऋषिगोत्रसम्भवा जय विजयी भव दिग्विजय भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव. दौचौपाती देवलक्ष्मी धनसंख्या बोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजय भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव. पुण्यरूपिणी राजाम्बासुत गर्भपुण्यफलसञ्जाता जय विजयी भव दिग्विजय भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव. सुमतीनंदन नरहरिनंदन दत्तदेव प्रभु श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव. पीठिकापुर नित्यविहारा मधुमती दत्ता मंगलरूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव.